नमस्कार, घरगुती भोजन या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण कांद्यापासून अतिशय भन्नाट आणि चटपटीत तोंडाची चव वाढवणारी रेसिपी बनवत आहोत. बऱ्याच वेळा आपल्या घरामध्ये भाजीला काहीच नसतं, अशा वेळेस काय बनवायचं ते सुचत नाही, मग तुम्ही ही अप्रतिम अशी रेसिपी नक्कीच बनवू शकता. तर घरामध्ये भाजीला काही जरी नसलं तर कांदे आपल्या सर्वांच्या घरामध्ये अवेलेबल तर असतातच. चला मग याचा आपल्याला काय बनवायचं आहे ते पाहण्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत पहा. वेळ न घालवता आपण लगेचच आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम इथे आपल्याला कांदे लागणार आहेत. तर माझ्याकडे लहान आकाराचे कांदे होते, त्यामुळे अगोदर कांदे व्यवस्थित असे सोलून घेतलेले आहेत. आता आपल्याला हे कांदे कट करून घ्यायचे आहेत. तुमच्याकडे जर मोठ्या आकाराचे कांदे असतील तर अगदी तीन कांदे वापरले तरीसुद्धा चालेल. तरी ते मी लहान लहान कांदे घेतले होते, त्यामुळे इतक्या प्रमाणामध्ये घेतलेले आहेत. आता कांदा आपल्याला जास्त बारीक पण नाही आणि जास्त मोठा पण नाही, मध्यम आकारामध्ये चिरून घ्यायचा आहे. सर्व कांदे आपण असेच चिरून घेऊयात. तर मंडळी, तुम्हाला एक निवेदन आहे की तुम्ही आपला हा व्हिडिओ कोणत्या शहरातून किंवा मग कोणत्या गावातून पाहत आहात ते मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. म्हणजेच मला सुद्धा समजेल की आपले व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचतात आणि व्हिडिओच्या शेवटी मला तुमचे आभार नक्कीच मानता येतील. तर आजची ही कांद्याची रेसिपी तोंडाची चव वाढवणारी आहे. तुम्हाला भूक जरी नसली ना तरी तुम्ही दोन चपाती किंवा भाकरी जास्तच खाल, इतकी चविष्ट अशी ही रेसिपी आहे. पहा इथे आपण हे सर्व कांदे छान बारीक असे कट करून घेतलेले आहेत. बघू शकता सर्व कांदा कट करून झाला. आता लगेचच गॅसवरती कढई ठेवायची आहे. कढई गरम झाली की त्यामध्ये तेल घालायचं. तेल व्यवस्थित असं गरम झालं की यामध्ये जिरे आणि मोहरी घालायची. जिरे मोहरी छान असे तडतडू द्यायचे आणि त्यानंतर बारीक चिरलेला लसूण घालायचा आणि हलकासा असा तेलामध्ये परतून घ्यायचा. इथे मी लसूण चिरून घालते, हवं तर तुम्ही ठेचून सुद्धा घालू शकता. लसूण हलकासा तळून घेतला की यामध्ये एक चमचा लाल तिखट घालायचा आहे, सोबतच एक चमचा काळं तिखट म्हणजेच आपला घरगुती मसाला घालायचा आहे आणि थोडीशी हळद घालायची. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि लगेचच सर्व कट करून घेतलेला कांदा आपल्याला या मसाल्यामध्ये घालायचा आहे. सर्व कांदा घातला की लगेच व्यवस्थित एकजीव करून घ्यायचा आहे, मिक्स करून घ्यायचा आहे. कांदा एखाद मिनिटभर छान असा परतवून घ्यायचा आहे. व्यवस्थित असं आपण याला मिक्स करून घेऊया, एकजीव करून घेऊया. आता गॅस आपल्याला मध्यमच ठेवायचा आहे. मध्यम गॅसवरती याला व्यवस्थित असं परतवून घ्यायचं आहे. कांदा बघा एखाद मिनिटभर आपण छान व्यवस्थित असा परतवून घेतला. यानंतर इथे मी यामध्ये घालते एव्हरेस्टचा चिकन मसाला किंवा मटन मसाला, कोणताही मसाला तुम्ही यामध्ये घालू शकता किंवा गरम मसाला वापरला तरी पण चालेल. मसाला घालायचा आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता यानंतर आपल्याला यामध्ये घालायचं आहे चवीनुसार मीठ. मीठ घालायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
आता आपल्याला ही भाजी किंवा हा कांदा जो आहे ना तो मध्यम गॅसवरती शिजवून घ्यायचा आहे. यावरती झाकण ठेवायचं आणि गॅस मध्यम ठेवायचा. एक दोन ते तीन मिनिटानंतर यावरती झाकण काढायचे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचे. आणि पुन्हा एकदा यावरती झाकण ठेवून कांदा पूर्णपणे मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. मध्यम गॅसवरती शिजवून घ्या, जेणेकरून कांदा अगदी परफेक्ट असा शिजला जाईल आणि आपली ही भाजी करपणार सुद्धा नाही. मध्यम गॅसवरती पुन्हा एकदा याला व्यवस्थित असं शिजवून घेऊया. एक चार ते पाच मिनिटं याला मध्यम गॅसवरती शिजवून घेतलं. आता यावरती झाकण काढून पाहूया. पहा, कांदा छान मऊसूत होईपर्यंत आपण शिजवून घेतलेला आहे. आता यावरती सर्वात शेवटी आपल्याला घालायचा आहे शेंगदाण्याचा कूट. एक ते दोन चमचे शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर घालूयात आणि मिक्स करून घ्यायचं आहे. तर मंडळी, इथे आपली तयार आहे चमचमीत अशी चटपटीत kandyachi chutney किंवा तुम्ही याला कांद्याची भाजीसुद्धा म्हणू शकता. ज्वारीच्या भाकरीसोबत किंवा बाजरीच्या भाकरीसोबत ही kandyachi chutney खायला अगदी अप्रतिम लागते. तुम्ही सुद्धा एकदा जरूर बनवून पहा. एकदा जर बनवली ना तर पुन्हा पुन्हा बनवल खान, इतकी याची चव भारी आहे. आता एका डिशमध्ये आपण ही चटणी काढून घेऊया. महत्त्वाचं म्हणजे ही चटणी तुम्ही दोन दिवससुद्धा स्टोअर करून ठेवू शकता, अजिबात खराब होत नाही. बघू शकता, अगदी मस्त बघता क्षणी तोंडाला पाणी सुटेल अशी अप्रतिम आपली kandyachi chutney इथे तयार झालेली आहे. तुम्हाला आपली आजची ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये जरूर कळवा. आवडली असेल तर एक लाईक नक्कीच करा आणि जाता जाता आपल्या घरगुती भोजन या अस्सल मराठमोळ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि त्यापुढील बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. चला मग आपण भेटूया अशाच पुढच्या एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे हेल्दी राहा. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल तुमचे धन्यवाद. चला मग बाय बाय.